सुद्धा तिथं विचार केला जात नाही.
बाकी काय आलंय?
ज्यांनी जन्माला घातलंय, लहानाचं मोठं केलंय,
हा,
हे जग ज्यांनी दाखवलंय, त्या जन्मदात्या आईवडिलाचा सुद्धा ही प्रेम विचार करीत नाही, बोटातून पिना उपशित आहे.
माय बाप दावी निदारपण, माय बाप दावी निदारपण.
हा,
बघा, माय बापा दावी निदारपण, बरोबर आहे,
पण पूर्व तुकडा आठ
आहे शब्द अगदी गोंडस आहे. अहो माय बापाला सुद्धा निराधार योजना दाखविते, कोण ओळखीत नाही म्हणतोय. हा,
आणि हे कुटाणा कुणी कुणी
एकट्या प्रेमाचा कुठाना हे सारा.
जेवढे मी मायबाप निराधार योजनेमध्ये आहेत, त्यांना हळूच
जाऊन विचारायचं
कशामुळे झाले तर
पोटचं पोरग प्रेमात अडकल्यावर मायबापाला बिनशर्त निराधार योजना दिसते.
दिसती का नाही दिसत?
ही ह्याचा कोणी चित्र आहे, कुणाचा? प्रेमाचा. हा, पण देव आणि देवाच्या नावाला एकरस करायचा असेल तर महाराज याचाच वापर आहे. म्हणून प्रेमे मोहिला साध.